गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
Shree Swami Samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज Shree Swami Samarth महाराज, सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादानं निर्मित अखिल भारतीय Shree Swami Samarth सेवा मार्गाच्या परंपरेनुसार नित्य आरत्यांची ही भक्तिमय सीडी. दैनंदिन जीवनात नित्य सेवेला आणि सेवेच्या सातत्याला असामान्य महत्त्व आहे. त्यात आरती करणे ही सेवा अतिमहत्वाची मानली जाते. सेवेकऱ्यांना आणि भाविकांना या सीडीचा उपयोग आरती कशी करावी, लयीत तालात आरती कशी म्हणावी, आरत्यांचा क्रम समजावा. सेवा कोणतीही असो, ती करताना मन आणि शरीर यांची सुचिरभूतता जेवढी महत्वाची तेवढीच शिस्त आणि वेळेचं बंधनही प्रामुख्याने आरतीस महत्वाचं आहे. ते या सीडीमध्ये आपणास निश्चित साध्य होईल.
जय देव.
माझ्या सावळ्याला वाचाई दरवाजा वाचाई दरवाजा ज्योती लावल्याला आकार वस्तू जैसी आकाराली जैसी आकाराली सर्वाकडे सर्वाकडे माझी सद्गुरु माऊली. सोडा जागर भातर उकल्या काळ्या अंजनी आणि काळ्या रंजनी, नवकिरक्याचा ढोल नवकिरक्याचा ढोला जोरता बसवली. सत्तेचा गडाचा वेळा कैसा गाधळा वेळा कैसा गाधळा, तुका म्हणे बाप तुका म्हणे बाप माझ्या कैवा ओवाळा अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा माझ्या सावळ्याना. वाचाई दरवाजा वाचाई दरवाजा दोन्ही गावल्याना लोटांगण वाधीर डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज की जय. संसार सारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नमः शिवाय नमः दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय दिगंबराय नमः दिगंबराय नमः शिवाय नमः नमः शिवाय.
गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर.
शंभो. शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवाय शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth महाराज की जय. गुरुदेव दत्त श्री स्वामी.